नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुकेश आणि डिंग लिरेन यांच्या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमधला सातवा डाव बघूया. सातव्या डावाची सुरुवात गुकेशनी नाईट F3 या मूवनी केली. आतापर्यंत आपल्याला तिन्ही मूव बघायला मिळाले आहेत, E4, D4 आणि आता नाईट F3. आणि ही जी सिस्टीम आहे ही खेळानंतर सुरुवातीचे काही क्षण असं वाटत होतं की गुकेश किंग्ज इंडियन अटॅक खेळेल, जी त्याची चाइल्डहुड फेवरेट सिस्टीम आहे, पण त्याच्याकडे एक खूप मोठं सरप्राईज होतं. ते सरप्राईज आपण बघूया. याला आपण सिमेट्रिक ग्रुनफेल्ड म्हणू शकतो या ओपनिंगला, कारण दोन्ही बाजू आहेत त्या बिशप आहेत तो फियांचेटो करतायत आणि क्वीन्स गॅम्बिटसारखं पॉन स्ट्रक्चर असताना C6वर पॉन, याला सिमेट्रिक ग्रुनफेल्ड म्हणतात. ऑलमोस्ट सिमेट्रिक आहे पोझिशन. सो कासल्स कासल्स आणि ही पोझिशन आतापर्यंत बऱ्याचदा खेळली गेलेली आहे. मॅग्नस नाईट C3 ही मूव इथे बऱ्याचदा खेळली आहे. बेसिकली या सगळ्या ओपनिंगमध्ये एकच क्वेश्चन आहे की ब्लॅक हे पॉन मारू शकतो की नाही. हे पॉन सॅक्रिफाईस देऊन व्हाईटचे प्लेयर्स खेळतात. सो नाईट C3 ही मूव खेळली गेलेली आहे. फॉर एक्झाम्पल मॅग्नसचा एक गेम असा झाला होता, knight C3, d takes C4, E4, bishop G4, H3. हा मॅग्नसचा एक गेम मी दाखवतोय तुम्हाला की ज्याच्यामध्ये मॅग्नसने पॉन सॅक्रिफाईस दिलं होतं आणि ही पोझिशन तो खेळला होता. सो या पोझिशनमध्ये गुकेशनी आणि त्याच्या टीमनी एक नवीन मूव शोधून काढली आणि ती नॉवेल्टी आपण म्हणू शकतो. खूप कमी गेम खेळले गेले त्या मूवपासून, ती आहे रुक E1. Basically या स्टेजला अपोनंटला सरप्राईज करणं हे एक तुमचं गोल असतं. सो रुक E1 पण सिमिलर आयडिया आहे, एक काइंड ऑफ वेटिंग मूव आहे. बेसिकली नाईट C3ला जायच्याऐवजी कदाचित D2ला जाऊन आपल्याला नंतर फायदा होईल. या थोड्या थोड्या मूव ऑर्डरमधल्या ट्रिक्स असतात, त्या त्यांचे जे सेकंड्स आहेत ते शोधत असतात. सो रुक E1 नंतर मोठा प्रश्न ब्लॅक पुढे असा आहे की आता तो हे पॉन मारून गुकेशच्या प्रिपरेशनमध्ये एंटर करू शकतो की नाही. आणि डिंग लिरेन हे खूप प्रिन्सिपल्ड प्लेअर आहे डिंग लिरेन, त्यामुळे त्यांनी हे पॉन मारलं, हे C4चं पॉन. याच्या बदल्यात गुकेशला काय मिळालं तर परफेक्ट सेंटर मिळालं. डिंग लिरेन बिशप G4 खेळा, लगेचच या पॉनवरती प्रेशर टाकायला, for example take on F3 इथे येऊ शकतं आणि मग क्वीननी मारलं तर हे पॉन पण आपण मारू शकतो. सो गुकेशची आयडिया होती knight D2, pawn to C5. आता ही जी पोझिशन आहे इथे ऑलरेडी C5 खेळायच्या आधी डिंग लिरेन कम्प्लिटली सरप्राईज होते आणि नंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितलं की आजचा जो गेम होता त्याच्यामध्ये माझ्या अपोनंटनी मला आउटप्ले केला. ॲक्च्युली एक मोठा थिंक टँक म्हणायचं झालं तर D takes C4 या मूवरती डिंग लिरेननी कालच्या गेमसारखीच 28 मिनिटं विचार केला, कारण ते तपासून बघत होते की प्रिपरेशन कुठपर्यंत असेल गुकेशचं वगैरे वगैरे. So E4, bishop G4, Knight d2 आणि आता c5. Principled move म्हणाल परत एकदा तर b5 ही मूव जास्ती इथे ॲक्युरेट आहे असं आपण म्हणू शकतो, कारण या पॉनला आपण सिम्पली प्रोटेक्ट करतोय. अर्थातच गुकेशचं प्रिपरेशन इथून पुढे 5-10 मूवचं तरी नक्कीच असेल की कारण ही मूव नक्की तो चेक करणार. c5 नंतर गुकेश पण विचार करायला लागला की ही मूव तर मला एवढी डिटेलमध्ये सांगितली नव्हती, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी गडबड असणार आहे. आणि जवळपास 7 मिनटं विचार केल्यानंतर गुकेश जी पोझिशनमध्ये बेस्ट मूव आहे ते खेळा पॉन टू d5, डिंग लिरेन खेळा पॉन टू e6 या पॉनला अंडरमाइन करण्यासाठी, पॉन टू h3 गुकेशकडनं, bishop takes f3 हा खायलाच लागेल कारण मागे गेला तर ट्रॅप होऊ शकतो. So bishop takes f3, bishop takes f3, pawn takes d5, pawn takes d5 आणि ब्लॅक खेळा इथे नाईट d7 आणि नाईट टेक्स d4. So हे पॉन तुम्ही मारू शकत नाही असं वाटेल तुम्हाला, दोनदा अटॅक ते, सो हे कॅप्चर करू, पण त्याच्यानंतर सडनली नाईट टेक्स c4 येईल आणि हा जो लॉंग डायगनल आहे त्याच्यावरती ब्लॅकला प्रॉब्लेम्स येतील. फॉर एक्झाम्पल आता नाईट हँगिंग आहे, नाईट साईडला झाला तर b7 pawn पण हँगिंग असू शकतं. नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये डिंग लिरेन एक गोष्ट म्हटले की c5 ही माझी स्ट्रॅटेजिक मिस्टेक होती, कारण त्याच्यानंतर व्हाईटचा जो बिशप आहे, जो आपण कॅटलन बिशप म्हणतो टिपिकल, त्या कॅटलन बिशपमध्ये आता पॉवर आली आणि त्यामुळे ही जी पोझिशन आहे जी गेममध्ये आली ती व्हाईटसाठी खूप प्लेझंट आहे. सो अशा पोझिशनमध्ये मला दोनच प्लेयर्स मेनली आठवतात, म्हणजे एक तर व्लादिमीर क्रॅमनिक, ज्यांच्या बऱ्याच गेममध्ये ते असे फियांकॅटो बिशप करून डी पॉन आहे त्याचं क्वीन करायचा प्रयत्न करायचा आणि Kramnik's passed pawn always queens असं एक सेइंग झालं होतं. आणि दुसरा ॲक्च्युली प्लेअर आहे तो स्वतः डिंग लिरेन. व्हाईटकडनं मी नेहमी म्हणतोय की डिंग लिरेन कॅटालन कधी खेळणार याची बऱ्याच जणांना उत्सुकता आहे. सो एक्झॅक्टली तीच गोष्ट डिंग लिरेन यांची पण एक्सपर्टीज आहे याच्यामध्ये. ह्या एक पर्टिक्युलर काइंड ऑफ पोझिशन्स आहेत. या डी पॉन व्हाईटकडे ऑलरेडी पास्ट पॉन मिळालेलं आहे, म्हणजे पोझिशन आहे c5 मुनी एक झालं की पोझिशन आहे ती डिफाईन झाली. डिफाईन म्हणजे पोझिशनला एक स्वरूप आलेलं आहे ऑलरेडी, काही अनक्लिअर ग्राउंडवरती चाललेला नाही आहे गेम. आणि ही जी पोझिशन इथे आली आहे d5 past पॉनची, तर इथून पुढे जनरली व्हाईटची स्ट्रॅटेजी एकच असते की या पास्ट पॉनचं क्वीन करायचा किंवा त्याच्या अराउंड सगळा जो प्ले आहे तो सगळा राहणार आहे. सो हे पास्ट पॉन जे आहे ते गेममध्ये राहणं अतिशय गरजेचं आहे. सो या पॉनवर अटॅक आहे. बाय the way तुम्ही या पोझिशनमध्ये b5 नाही खेळू शकत, कारण b5 खेळात तर पॉन टू a4 he move येईल. जेव्हा जेव्हा डेव्हलपमेंटमध्ये प्रॉब्लेम असतो तेव्हा तेव्हा हे असं पॉन स्ट्रक्चर आहे त्याला आपण अंडरमाइन करणं, आपण परत एकदा बघू हा कन्सेप्ट, याला आपण म्हणतो पॉन स्ट्रक्चर अंडरमाइन करणं, ते होईल. कारण आता प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही a6 नाही खेळू शकत, कारण a takes b5, a takes b5 नंतर सडनली तुमचा रुक हँगिंग आहे. सो b5नी असं वाटू शकतं की पॉन प्रोटेक्ट करतो, पण a4 ती पॉन चेन आहे ती अंडरमाइन होते आणि अर्थातच b4 knight takes c4 नंतर मस्त लोकेशन आहे या नाईटसाठी आणि डी पॉन आहे ते अजूनही आहे. सो व्हाईटकडे ॲडव्हान्टेज राहील. सो डिंग लिरेन नाईट D7 खेळ, नाईट टेक C4, आता B5. आणि गुकेश एवढ्या दिवस मला असा प्रश्न पडायचा की गुकेशची स्टाईल काय नक्की, की गुकेश नक्की कोणासारखा खेळतो. आणि आता हळूहळू जसजशी मॅच होतीये तसतसं गुकेशच्या खेळामधनं एक दिसतंय मला की प्रेस कॉन्फरन्समध्ये पण त्यांनी बऱ्याचदा मेन्शन केली ही गोष्ट आणि एक गोष्ट पुन्हा पुन्हा दिसून येते की गुकेशचा जो आयडॉल आहे तो आहे Robert James Fischer, Bobby Fischer. आणि गुकेशच्या खेळामध्ये थोडं थोडं फिशरची झलक आपल्याला बघायला मिळते. आपण मॉडर्न फिशर म्हणू शकतो. फिशरच्या वेळचे अपोनंट्स वेगळे होते, मूव्ज वेगळ्या होत्या, थिअरी वेगळी होती. पण गुकेश हा मॉडर्न डेमधला फिशरचा फॅन जसा आहे तसाच त्याच्या खेळामध्ये पण थोडा थोडा फिशर दिसतोय. याचं कारण असं की फिशर जे होते, रॉबर्ट जेम्स फिशर, त्यांच्या खेळाची एक खासियत अशी होती की डिटर्मिनेशन आणि पॅशन आणि the will to win the game ह्या तीन ज्या गोष्टी होत्या त्या अतिशय जबरदस्त होत्या आणि गुकेशमध्ये तिन्ही दिसून येतात आपल्याला. डिटर्मिनेशन तर प्रत्येक गेममध्ये आपल्याला दिसून येतच. पॅशन फॉर the game मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तो म्हटला, "I just like playing chess." त्यामुळे थोडीशी वर्स पोझिशन आली तरी काय झालं, मला गेम आहे तो लवकर ड्रॉ करायला आवडत नाही. सो हे फायटिंग स्पिरिट येते पण गुकेशकडे. आणि इथून पुढे तुम्ही एक दोन मूव्ज बघाल तर फिशरच्या गेममध्ये जी डायरेक्ट आपण म्हणू की अटॅक करण्याची किंवा एक क्लॅरिटी होती, ती क्लॅरिटी पण गुकेशच्या गेममध्ये दिसेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता या नाईटवरती अटॅक आहे, खूप ऑप्शन्स आहेत इकडे, इकडे, इकडे. गुकेश A3 choose करतो कारण this is the best move. इथे हा जो टेम्पो आपण गेन करतोय, this is worth it. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही समजा नाईट E3ला नेला तर बिशप ब्लॉक होतोय आणि ब्लॅककडे सडनली नाईट E5 ही मूव येईल आणि नंतर बिशप G2, नंतर C4 ही मूव येईल आणि हा नाईट D3ला येईल. सो इनॅक्युरेट. जर तुम्ही नाईट D2ला गेला, परत एकदा सेम प्रॉब्लेम की बिशप ब्लॉक झाला आणि सडनली ब्लॅककडे ॲक्टिव्ह प्ले येईल. सो नाईट E3नी गुकेश डिंगला बिझी ठेवतोय. You have no time to play c4, knight c5, knight e5, this thing. So गुकेशला एक मूव खेळायला लागली तिथे queen b6, bishop f4, just simply developing move, rook e8, queen d2, rook a d8 आणि नाईट C2. हा नाईट आहे, हा परत गेममध्ये आला पाहिजे. A3वरती त्याला फार वेळ ठेवून चालणार नाही. सो नाईट C2 परत एकदा. आणि पुढच्या मूव नंतर आपल्याला कळेल की ह्या नाईट C2 मूवची अजून एक आयडिया काय आहे. इथे डिंग लिरेन खेळ नाईट F8. त्यांची आयडिया अशी आहे की हा जो पिन आहे त्याचा फायदा घेऊन कदाचित हा नाईट पुढे येऊन D4च्या स्क्वेअरवरती यायचा प्रयत्न करू शकतो. आणि ही जी पुढची मूव आहे ना, याच्यामध्ये मला थोडीशी फिशर सारखी झलक दिसते. म्हणजे एक डिंग गुकेशच्या स्टाईलमध्ये pawn to b4, this such a classy move. हे जे पॉन चेन आहे ब्लॅकची, पुन्हा एकदा त्याला अंडरमाइन करण्यासाठी ही एक सुंदर मूव आहे, पॉन टू B4. या मूवची आयडिया बेसिकली अशी आहे की जर तुम्ही हे पॉन कॅप्चर केलं तर हा नाईट आहे हा या सुंदर आउटपोस्टला येऊन बसेल आणि तिकडनं ब्लॅकला खूप प्रॉब्लेम करेल, कारण एकदा तो नाईट तिकडे आला की ब्लॅकचे रुक्स आहेत बॅक रँकवरचे ते त्यांची पोझिशन थोडी डळमळीत होते, त्यांना तिथे स्टेबल स्क्वेअरवरती राहता येत नाही. फॉर एक्झाम्पल मी जस्ट एक क्युरिओसिटी म्हणून हे बघत होतो की समजा असं काही झालं तर व्हाईट ॲक्च्युली एक्सचेंज सॅक्रिफाईस पण देऊ शकतो, पण त्याचा नाईट आहे तो या स्क्वेअरवरती ठेवू शकतो. आणि फॉर एक्झाम्पल या ज्या बिशप पेअर आहे त्यांनी डॉमिनेट करू शकतो आणि as long as the pawn on d5 is there व्हाईटला advantage आहे. आणि फॉर एक्झाम्पल अशा मूव्हनंतर व्हाईटकडे ॲडव्हान्टेज राहील तरीसुद्धा आणि खूप पॉन्स पण कॅप्चर केली आहेत. So b4 is a touch of class आपण म्हणू, क्लासी मूव. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता हा नाईटला इकडे यायला पण जागा राहणार नाही, कारण या पॉन्स आता काहीतरी करायला लागेल. सो डिंग लिरेन खेळ c4. ही मूव खूप कमिटल पण आहे, म्हणजे ह्या मूवमध्ये असं नाही आहे की सगळ्या गोष्टी अंडर कंट्रोल आहेत आणि रिस्क फ्री मूव आहे, बिलकुल रिस्क फ्री मूव नाही आहे. यामध्ये एक खूप मोठी रिस्क आहे, ती म्हणजे आपण अपोनंटला प्रोटेक्टेड पास्ट पॉन देतोय. आपण मागच्या गेममध्ये पण बघितलं, जेव्हा गुकेशला प्रोटेक्टेड पास्ट पॉन मिळालं होतं तेव्हा मी म्हटलं होतं की this is a big risk. आता डिंग लिरेनकडे प्रोटेक्टेड पास्ट पॉन आहे, इमॅजिन करा असं सगळे पीसेस बोर्डवरनं गेले, असं नाही होणार, पण समजा सगळे ट्रेड झाले तर हे प्रोटेक्टेड पास्ट पॉन आहे हे व्हाईटसाठी खूप धोकादायक ठरू शकतं. पण अर्थातच right now the story is all about d pawn. So या मूनी बरेच फायदे झाले गुकेशला. बिशप E3, अजून एक वीक स्क्वेअर आहे तो गुकेशने स्पॉट केला आहे. Queen a6, bishop d4, rook takes e1, rook takes e1. आता इथे डिंग लिरेन ऑलरेडी टाइम प्रेशरमध्ये होते थोडेसे. कम्प्युटर सांगतो की नाईट d7 खेळा आणि पॅसिव्ह राहा आणि थांबून राहा, ब्लॅककडनं जस्ट होल्ड करा. पण टाइम प्रेशरमध्ये असताना डिंग लिरेन क्लॅरिटीसाठी बघत होते आणि त्यामुळे त्यांनी या रिस्की लाईनमध्ये जायची निवड केली. Rook takes e1, rook takes e1 आणि क्वीन टेक्स a2 ही मूव त्यांनी खेळायची ठरवली. एक गोष्ट नोट करा, इथे तुम्ही नाईट d5 कधीच खेळू शकत नाही ॲट एनी पॉईंट. तुम्हाला असं वाटेल की हे प्रोटेक्टेड आहे, पण सडनली बिशप टेक्स g7 येणार आहे आणि मग तुमचा नाईट येतो हँगिंग आहे. So bishop d4, rook e1, rook e1, queen a2, rook a1 back, queen b3, rook a3 attacking the queen, check. By the way queen b3 नंतर इकडे थ्रेट आहे, सो रुक a3 गरजेचं होतं. Queen b1 check, king g2, Rook d7. आणि आता परत एकदा पोझिशनमध्ये एक इंटरेस्टिंग मोमेंटमध्ये आपण थांबलेलो. ठीक आहे. सो गुकेशचं पॉन अजूनही d5 वरती आहे. As long as he has pawn on d5, आपण म्हटलं जसं की त्याच्याकडे ॲडव्हान्टेज आहे. इथून पुढे प्रोग्रेस कशी करायची हे गुकेशला ठरवायचं होतं आणि जवळपास 20 मिनिटं विचार करून गुकेशनी फायनली हे लक्षात त्याच्या आलं की मी रुक a5 ही मूव खेळू शकतो आणि सिम्पली हे पॉन मारू शकतो, कारण जर तुम्ही रुक b7 खेळा तर तुमचा रुक पॅसिव्ह राहील तिकडे आणि मग माझ्या डी पॉनला काहीच प्रॉब्लेम राहणार नाही आणि इव्हन ॲट सम पॉईंट डिस्कवरीकडे पण तुमचं लक्ष राहिलं पाहिजे. सो एकदा रिपीट केलं गुकेशनी आणि आता पॉन मारलं. आणि इथे डिंगनी एक इंटरेस्टिंग क्वेश्चन गुकेश समोर ठेवला. तो खेळा क्वीन टू d3. आणि माझ्या मते गुकेश इथे ऑलरेडी टाइम प्रेशरमध्ये असेल, पण त्याच्या ज्या पुढच्या मूव्ज आहेत त्या तो थोड्या फास्ट खेळा आणि त्याचं जे ॲडव्हान्टेज जे होतं ते त्याचं थोडंसं ॲडव्हान्टेज कमी झालं. सो आता इथे कसं असतं की गुकेशची जी स्ट्रेंथ आहे ती एका पर्टिक्युलर गोष्टीमध्ये आहे. डी पॉनचं क्वीन होणं हे गुकेश तसे बरेचसे गेम्स खेळाही असेल, मला आठवत नाही ॲक्च्युली असे किती गेम्स खेळाय, पण ही पोझिशन जर क्रॅमनिक किंवा अजून कोणी जो आपण पोझिशनल मास्टर म्हणू किंवा गुकेशला जरी सांगितलं की या पोझिशनमध्ये तुझ्याकडे एक क्लीन सोल्युशन आहे, तर गुकेशनी इथे थोडासा टाइम इन्व्हेस्ट केला असता आणि एक चांगली मूव शोधली असती. आणि डिंग पण कालच्या गेममध्ये एक होतं की डिंग हा एवढा स्टबन रेझिस्टन्स पुटअप करत होता की गुकेशला एकाही पॉईंटला असं नव्हतं की स्ट्रेट फॉरवर्ड विन आहे. काल डिंग वेगळ्याच मूडमध्ये होता. जसं म्हणजे कधी कधी डिंग त्याच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये येतो आणि एकदम हेरोइक डिफेन्स आपण म्हणतो तसं हे करत होतो. आपण बघू तसं डिंगनी पुढे अजून प्रॉब्लेम क्रिएट केले. या मूवची आयडिया अशी आहे की जर तुम्ही कॅप्चर केलं तर सडनली हे पास्ट पॉन आहे तर थोडंसं अनॉईंग आहे व्हाईटसाठी. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर हा नाईट a3ला मूव्ह केला तर पॉन d2ला येईल आणि ह्या पॉनचं क्वीन होणं हा थ्रेट नाही आहे. ह्या पॉनमुळे हा बिशप डिस्ट्रॅक्ट होईल, हा थ्रेट आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता तुम्ही बिशप e3 खेळात आणि म्हटलं पॉन खाऊन टाकतो, suddenly knight takes d5, deflection idea, हा पीस फ्री नाही आहे कारण इथे क्वीन होणार आहे. आणि ह्या अशासारख्या टॅक्टिक्स आहेत त्या डिंगनी पोझिशनमध्ये तयार करून गुकेशसाठी प्रॉब्लेम तयार केले होते. परत एकदा अजून एक व्हेरिएशन बघाल, समजा queen takes pawn takes knight e3, समजा असं वाटतं फॉर the moment असं वाटतं की एव्हरीथिंग is under control, माझं पास्ट पॉन आहे ते वेल प्रोटेक्टेड आहे आणि डी पॉन आहे ते कुठेच जात नाही आहे. सडनली टॅक्टिक्स, डिंग लिरेन या टॅक्टिक्स आहेत त्या खूप छान बघितल्या होत्या. Knight takes d5 out of nowhere, या बिशप जो डार्क स्क्वेअर बिशप आहे ब्लॅकचा तो सडनली गेममध्ये यायला सुरुवात होणार आहे आणि combined with the threat of d2, knight e3, bishop d4, म्हणजे मी काही काही लाईन्स बघत होतो, for example knight d5, bishop d4 suddenly, आणि पीस बॅलन्स राहतो आणि डी पॉन गेलं. D pawn was the pride for white आणि ते डी पॉन गेल्यानंतर पोझिशन आहे ती सिम्प्लिफाय होते खूप. सो Queen d3. Ding Liren खूप वेळ विचार करून प्रत्येक मूव खेळत होता, but it was worth it. कालच्या गेममधनं एक बघायला मिळालं आपल्याला तर डिंगनी एक्सलंट प्रॉब्लेम पोज केले होते गुकेशसाठी. आणि जसं म्हणतात चेसमध्ये की एका स्ट्रॉंग प्लेअरला हरवायला तुम्हाला एका गेममध्ये त्याला 5 वेळा हरवायला लागतं, म्हणजे अशा मुवमेंट आहेत त्या सारख्या सारख्या येत असतात. आणि काल त्याची म्हणजे गुकेशला नक्कीच त्याची प्रचिती आली असेल की it's not easy to break down the world champion. शेवटी डिंग वर्ल्ड चॅम्पियन आहे, आपण विसरून चालणार नाही. सो क्वीन F4 खेळा गुकेश, एक्सलंट मूव. पण बाय the way, press कॉन्फरन्समध्ये डिंग लिरेन एकदम डाऊन होता, म्हणजे प्रत्येक वेळी तो म्हणत होता की was just miracle I save today आणि बाकी साऱ्या गोष्टी. सो क्वीन टेक C2 आणि गुकेशने ठरवलं आपण सगळे ट्रेड करून एंड गेममध्ये जाऊया आणि he evaluated this end game as winning for him. हा एंड गेम गुकेशनी विनिंग आहे असं अज्युम करून या पोझिशनमध्ये गेला होता. व्हाईटकडे अजूनही डेफिनेट ॲडव्हान्टेज आहे. Good bishop versus bad knight, active rook on the fifth rank, passed pawn, सगळं काही आहे व्हाईटकडे. पण इथून पुढे जो डिंगनी जो रेझिस्टन्स पुटअप केला आहे, जो डिफेन्स शोधला आहे, त्याची खरोखर दाद द्यायला हवी. म्हणजे बरेचसे प्लेअर गुकेश बरोबर इथे इझिली क्रॅक झाले असते, पण डिंग लिरेननी जो काही काल खेळ आहे इथपासून पुढे, त्याच्यामुळे गुकेशला जिंकण्यामध्ये खूप अडथळे त्यांनी तयार केले होते. सो बघू आपण काय झालं. नाईट G6. पहिली गोष्ट तर हा नाईट आहे, हा इथे काही करत नाहीये. या नाईटसाठी ड्रीम स्क्वेअर आहे d6. So knight G6, rook take C4, knight E5, suddenly fork, so rook d4 आणि नाईट C6. हे नाईट मारू शकत नाही तुम्ही, कारण रुक टेक्स D4 येईल आणि तुम्हाला असं वाटेल की प्रमोट होईल, पण rook is coming behind a pawn, so we are just in time. Bishop E2 खेळा तर रुक D2 आहे आणि इकडे. So knight C6, rook F4, knight E7. काय सुंदर मॅन्युअर केली आहे. G6, E5, C6, E7 आणि आता C8, D6 and mission accomplished. So perfect blockade म्हणतो आपण. Knight on D6 is a classic blockade. त्याच्यानंतर त्या पास्ट पॉनला कुठेही हलता येणार नाही आहे. सो छान मॅन्युअर शोधून काढले डिंगनी अंडर टाइम प्रेशर सुद्धा. B5 गुकेशकडनं. अजूनही गुकेशकडे ॲडव्हान्टेज आहे, असं नाही की ब्लॅककडे काही काउंटर प्ले वगैरे आहे. सो डिंग खेळा king F6, rook D4, pawn to H6, king to F1 आणि याला आपण म्हणतो क्लासिक 40th move blunder. 40व्या मूवमध्ये आपण आता आहोत. किंग F1 गुकेशची लास्ट मूव होती आणि त्यांनी टाइम कंट्रोल रीच केला. इथून पुढे त्याला 30 मिनिटं मिळतात परत. आणि डिंगकडे सुद्धा आता शेवटची मूव होती, एखादा मिनिटं राहिला होता आणि त्याला 40वी मूव करायची होती. आणि इथे एक त्यांनी थोडासा गुकेशला इथे एक चान्स दिला. म्हणजे बेस्ट मूव नाईट C8 आहे, जो लॉजिकल कंटिन्युएशन आहे या मॅन्युअरचं, ते इथे येऊन थांबतं आणि नाईट D6 ही मूव पुढे जाऊन डिंगला मिळेल आणि हे पॉन पण मिळेल इव्हेंच्युअली. पण इथे डिंग पण अंडर प्रेशर आला थोडासा आणि तो किंग E5 खेळा.
स्लाइट इनॅक्युरसी आपण म्हणू शकतो किंग E5ला, कारण याच्यानंतर गुकेश रुक H4 खेळा. डिंगनी काय मिसकॅल्क्युलेट केलं मी दाखवतो तुम्हाला. Rook H4, knight takes D5. Ding शेवटी खूप खुश झाला, D5चं पॉन येथे गेलं. Rook takes H6, knight C3 आणि इथे माझ्या मते डिंगनी ही मूव मिस केली असेल, rook C6. This is a classic move. डिंगला कदाचित वाटलं असू शकतं, I don't know, कदाचित वाटलं असू शकतं की हे पॉन पण तो एलिमिनेट करतोय, पण rook C6 is a nice move by Gukesh. आणि आता परत एकदा ट्रेंड आहे तो गुकेशच्या बाजूनी आलेला आहे आणि Gukesh is again better. So हे पॉन मारू शकत नाही कारण रुक C5 आहे, त्यामुळे डिंगला नाईलाजाने नाईट E4 ही मूव खेळायला लागले. आणि नंतर तो प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटला की I was just lost, मी विचार करत होतो की I had already given up, असं त्याचे शब्द होते एक्झॅक्टली, की तो खेळायचं म्हणून खेळत होता. कदाचित त्याच्या सेकंड्सने त्याला सांगितलं असेल की तू सोडू नकोस छोटा ॲडव्हान्टेज. तो विनिंग पोझिशनमध्ये पण लवकर ड्रॉ करत होता. सो कालचा एक गेम आहे तो माझ्या मते मला असं वाटलं होतं की कॉन्फिडन्स बूस्टर ठरेल डिंगसाठी, पण तो प्रेस कॉन्फरन्समध्ये खूपच डाऊन होता. सो गुकेश इथे किंग E1 खेळा. ही ॲक्च्युली टिपिकल गुकेश पोझिशन आहे. मला माहीत नाही एक्झॅक्टली किती वेळ होता गुकेशकडे, पण as per the computer evaluation H4 direct खेळला पाहिजे तुम्ही आणि पास्ट पॉन पुश केलं पाहिजे, कारण किंग E1 नंतर डिंगनी जो काउंटर प्ले तयार केला तो परत एकदा खूप जबरदस्त काउंटर प्ले तयार केला. सो किंग E1ची आयडिया अशी आहे की एंट्री पॉईंट्स कव्हर करणारी नॅचरल गुड टेक्निकल मूव अशी आहे, पण त्याच्यानंतर डिंगनी एक प्रॅक्टिकल डिफेन्स सेट केला. तो खेळा पॉन टू F6. आणि त्यांनी एक गोष्ट बघितली की माझे नाईट, पॉन्स आणि किंग आणि रुक यांनी मिळून जर काउंटर प्ले तयार केला किंगच्या अगेन्स्ट तरच काहीतरी होऊ शकतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला आधी असं वाटू शकतं की रुक इकडे आणावा किंवा इकडे आणावा आणि या पॉनच्या मागे जाऊन हे पॉन जर एलिमिनेट झालं तर ब्लॅकचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील, कारण मग सगळी पॉन एका साईडला असली की नाईटला इझी जातं. पण प्रॉब्लेम असा बऱ्याच व्हेरिएशनमध्ये की रुक C7 येईल आणि डबल अटॅक होईल. सो पॉन टू F6 खेळा डिंग लिरेन. याची आयडिया अशी आहे की आता डबल अटॅक होणार नाही, एकाच पॉनवर अटॅक होईल. आणि गुकेश H4 खेळा, खूप नॅचरल मूव, खूप कठीण आहे बाय the way he position, म्हणजे असं नाही की एकदम इझी वे, पण इथे डिंगनी ट्रॅप सेट केला होता रुक D3. आणि रुक D3 नंतर सडनली गुकेशच्या लक्षात आलं की इथे जिंकणं एवढं काही सोपं नाही आहे. गुकेश या पोझिशनमध्ये खेळा बिशप D1, कदाचित किंग E2 best move होती, किंवा मागच्या मूवमध्ये H4च्या ऐवजी रुक C8 ही चांगली मूव होती. खूप टफ आहे ही पोझिशन इव्हॅल्युएट करणं. जो करू शकतो तो गुकेशच होता, पण कदाचित त्यावेळी वेळ पण नसेल तेवढी आणि H4 9-10 मिनटं विचार करून त्यांनी हे केलं, पण त्याला काहीतरी त्यात प्रॉब्लेम दिसला असेल. So rook D3, bishop D1 खेळा डिंग. रुक D3ची आयडिया अशी आहे की सडनली हा रुक आता इकडे येणार आहे आणि व्हाईटच्या किंगला त्रास देणार आहे. So bishop D1, गुकेशकडनं. इथे काही काही बाकीच्या पॉसिबिलिटी पण आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही हे जर मारलं तर मग एफ टेक C4 येईल आणि आता पॉन पुश केलं तर ब्लॅकचा जो किंग आहे he is just in time आणि रुक पण सेवन्थ रँकवरनं पॉनला थांबवू शकतो. फॉर एक्झाम्पल असं होईल. जर तुम्ही बिशप E2ला नेलात तर रुक B3 येईल आणि इकडनं चेक्स चालू होतील, H5 check, आणि मग तुमच्याकडे नाईट टेक्स F2 सारखा ऑप्शन आहे इकडे to liquidate into a rook end game. आणि पुन्हा एकदा we are just in time to stop the h pawn. समजा किंग E2 खेळात तरी परत एकदा रुक D5 ही मूव येईल, B6 त्या पॉनला एक्सचेंज करण्यासाठी. आणि हेच मी मगाशी म्हणत होतो की जर लेफ्ट साईडची पॉन ट्रेड झाली तर राईट साईडला ड्रॉची शक्यता आहे. चेक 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 आहेत आणि जर कधी तुम्ही बिशपने ब्लॉक केलं तर परत एकदा हे यासारखे ऑप्शन्स पण आहेत आणि रुक येतो सेवन्थ रँकला जाऊन डिफेंड करू शकतो. So problems for Gukesh after rook D3. Gukesh bishop D1 खेळा, पॉन टू F4. डिंग आता परत एकदा त्याच्या एलिमेंटमध्ये. गेम 1 मध्ये जो डिंग आपल्याला बघायला मिळत होता की सुपर फास्ट ॲक्युरेट मूव्ज आणि एकदाच F6ला त्यांनी खूप वेळ विचार केला, जवळपास 20 मिनिटं विचार केला माझ्या मते, पण इथून पुढे गुकेश पण त्याची डिंग पण त्याची स्ट्रेंथ दाखवतोय. F4 is a very nice move. माझ्या मते गुकेशचा प्लॅन इथे असेल बिशप C2 खेळायचा असू शकतो म्हणजे, पण इथे ब्लॅककडे एक सेव्हिंग आयडिया आहे, F take G3, bishop take D3 G2 आणि सडनली जी पॉन आहे, it's unstoppable. This reminds me of the h pawn. तुम्हाला आठवत असेल तर गुकेशच्या त्या एक्सचेंज फ्रेंचच्या गेममध्ये एच पॉनचं प्रमोशन होतं, तसं टॅक्टिक आहे. आणि F4 नंतर तुम्ही G4 खेळात तर सडनली रोक इकडे येईल आणि या साईडनी काउंटर प्ले आहे व्हाईटच्या किंगच्या against. So this is also tough. So गेममध्ये F4 नंतर गुकेशनी ट्रेड केलं आणि जेवढी पॉन्स ट्रेड होत आहेत तेवढं आपण ड्रॉच्या जवळ जातोय. सो नाईटवर attack F4, so F5, rook B4, king F3, bishop D1 check. आता मागे नाही जाऊ शकत तुम्ही कारण पॉन टू F3 येईल आणि तुमचा नाईट आहे तो लॉस होईल, त्याचा नाईट जाईल. सो डिंग किंग G2 खेळा, rook B3, rook E5, maybe काही डिस्कवर चेक आयडियाज आहेत. So pawn to F4, rook back to E7, rook E3 आणि रुक H7. आणि इथून पुढे ते पीसेसचं सिम्प्लिफिकेशन झालं, म्हणजे एच पॉन ट्रेड झालं, एफ पॉन ट्रेड झालं आणि गुकेशकडे खूप कमी पॉन्स राहिले आता ज्यांचं क्वीन होऊ शकतं. Maybe he has fond memories. जर तुम्हाला आठवत असेल वेई बरोबर त्या पॉनचं प्रमोशन झालं होतं, पण आज नाही, आज ते पॉन अंडर कंट्रोल होतं. डिंगने विशेष काळजी घेतली असेल की वेई एकदा हरलेला आहे असं मी नाही हरणार. So bishop B3, knight F7 आणि शेवटी सगळी पॉन्स ट्रेड झाल्यानंतर रुक पण ट्रेड झाले, डिंगनी रुक ट्रेड केले आणि ही पोझिशन कम्प्लिटली ड्रॉन आहे. सो फायनली टफ फाईट, जो गेम वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये जी फाईट बघायला मिळाली ती बघायला मिळाली काल. स्पेक्टेटर्ससाठी there was lot of fun की खूप इंटरेस्टिंग मोमेंट. आणि हे जसे डी पॉनचे जे गेम्स असतात ते एकदम छान गेम होतात. सो कॉम्प्लेक्स स्ट्रॅटेजिक बॅटल, जर गुकेश जिंकला असता तर आपण म्हटलं असतं की positional masterpiece, b4, bishop d4, त्याच्यानंतर पॉन सॅक्रिफाईस. पण कालचा दिवस डिंगचा होता असं आपण म्हणू आणि he saved the day. अजूनसुद्धा 7 गेम आहेत आणि 7 गेममध्ये पूर्ण एक नवीन वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप. आत्तापर्यंत तुम्ही बघाल तर जेवढी बरेच इंटरेस्टिंग बॅटल झाली आहे तेवढी जरी झाली परत एकदा तर शेवटी प्रेडिक्शन करणं कोणालाही शक्य नाही आहे. या मॅचमध्ये काहीही होऊ शकतं, कोणीही जिंकू शकतं. व्हाईटकडनं गुकेश प्रत्येक गेममध्ये प्रेशर टाकतोय, त्यामुळे ओपनिंग सक्सेस रेट हाय, पण कधी कधी डिंग जागा होतोय आणि he is defending very tenaciously. आता डिंग व्हाईटकडनं आज काय खेळतोय बघायचं. आत्तापर्यंत first move surprise kind of Ding खेळतोय. पहिले नाईट F3, मग एकदा E4 खेळा, मग D4 खेळा, मग नाईट F3 B3 खेळा. बघूया आज काय बघायला मिळतं ते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की त्यांना एवढी मोठी मॅच चालली आहे गुकेश आणि डिंग लिरेनची हे याच्याबद्दल कळेल. सो धन्यवाद.